क्या आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक छळ केला जातो आणि करणारा हा जो व्यक्ती आहे तो या कोचिंग क्लासचा मालक आहे. एक नाही, दोन व्यक्ती आहेत. विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे एक, हे दोन खाटवकर. गुन्हा नोंद झाला त्या दिवशी 11 वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते, हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहेत, फायनान्शियल आहेत, नॉन फायनान्शियल आहेत, क्लासमेट आहेत, काय आहेत नेमके? इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो, म्हणजे ह्याचे किती आतले यांचे कनेक्शन आहेत याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे.